उद्या अहमदनगर बायपास आणि नगर करमाळा रस्त्याचे लोकार्पण केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या हस्ते. उद्या दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी विळद बायपास आणि नगर करमाळा रस्त्याचे लोकार्पण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते संपन्न होणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. यामध्ये अहमदनगर बायपास या एक्केचाळीस किलोमीटर लांबीच्या रस्त्यासाठी नऊशे एकसष्ट कोटी रुपये, टप्पा क्रमांक एक मधील अहमदनगर ते घोगरगाव या अडतीस किलोमीटरच्या रस्त्यासाठी नऊशे ऐंशी कोटी रुपये तर टप्पा क्रमांक दोन मधील घोगरगाव ते जिल्हा हद्द या एक्केचाळीस किलोमीटरच्या रस्त्यासाठी एक हजार बत्तीस कोटी रुपयांच्या निधीतून सदरील कामे पूर्ण झाली आहेत. यामध्ये टप्पा क्रमांक एक मध्ये पंधरा गावांचा आणि टप्पा क्रमांक दोन मध्ये तेरा गावांचा समावेश आहे. विशेष म्हणजे केवळ अठरा महिन्यातच सदरील कामे पूर्ण झाली असल्याची माहिती यावेळी सुजय विखेंनी दिली. तसेच या रस्ते विकासामुळे अहमदनगर ते सोलापूर प्रवासादरम्यानचा कालावधी कमी होऊन प्रवास करणे सोयीस्कर होणार आहे. तसेच या रस्त्यामुळे आर्थिक विकास होऊन रोजगाराच्या संधी देखील निर्माण होतील. यासोबतच शहरातील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होईल आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतमालाची वाहतूकही अधिक सुखकर होईल, असे मत खासदार विखेंनी व्यक्त केले. सदरील रस्त्यांची कामे मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे आभार देखील त्यांनी यावेळी मानले. तसेच अशीच विविध विकास कामे मार्गी लावण्यासाठी मोलाचे मार्गदर्शन आणि पाठपुरावा करण्यासाठी सदैव तत्पर असणारे जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे देखील आभार सुजय विखेंनी मानले.